दिवाळीचा सण असतो आणि मंदिराच्या पायऱ्यांवर दिवे लावत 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 दोन महिला पुढे चालल्या असतात. पुढची महिला म्हणते केशवा केशवा केशवा, पंती ठेवते आणि म्हणते केशवा. तिच्या मागची जी दुसरी महिला असते ती म्हणते ही म्हणते तसं, ही म्हणते तसं, ही म्हणते तसं. जाणारा तुमच्या माझ्यासारखा एक माणूस सगळी गंमत बघत असतो. तो म्हणते, पुढची बाई म्हणते केशवा केशवा केशवा, आणि मागची बाई म्हणते ही म्हणते तसं, ही म्हणते तसं, ही म्हणते तसं. त्यांनी थांबवलं आणि भानगड विचारली काय? तो मागची बाई म्हणाली की ती जे नाव घेते ते मी घेऊ शकत नाही, कारण माझ्या मालकाचं नाव जे आहे ते केशव आहे आणि मी माझ्या मालकाचं नाव कसं घेऊ? आता या गोष्टीचा संबंध काय, तर खासदार साहेबांनी जी जी नावं घेतले तर आता मी पण एक पंक्ती लावतो, खासदार साहेब म्हणतील ते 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 सर्व सन्मान्य मंच. आज देगलूरला अत्यंत चांगला एक कार्यक्रम संपन्न होत आहे. चांगला कार्यक्रम या अर्थाने संपन्न होत आहे की पक्षाचा प्रवेश सोहळा आहे आणि पक्षाचा जो प्रवेश सोहळा आहे त्या सोहळ्याचा उत्साही आहे. स्टेजवर आलेले जे सर्व नेते आहेत त्यांचे कपडे काही आमच्या सारख्या पाटील मंडळीचे कडक सारखे कडक नाही आहेत. त्यांचे चेहरे जे आहेत त्याच्यावर काही मोठे मोठे गॉगल नाही आहेत. त्यांच्या हातात एका दुसरी अंगठी आहे, पण जास्त काही सोनं नाही त्यांच्या अंगावर नाही आहे. याचा अर्थ काय, तर सर्वसमावेशक लोकनेता म्हणून या ठिकाणी माझे आप्त, माझे प्रिय मार्गदर्शक वसंतरावजींचा जसा लोकनेता उल्लेख आहे, जसा अण्णांचा लोकनेता उल्लेख आहे, तसाच लोकनेता म्हणून यांचा उल्लेख आहे. कारण यांच्या प्रवेशाच्या वेळेस पहिल्या खुर्चीवरचा माणूस पासून तर शेवटच्या खुर्चीपर्यंतचा माणूस हा टाळ्या वाजवत होता. जेव्हा जेव्हा त्यांचा नाम उल्लेख होत होता तेव्हा आपल्या चेहऱ्यावर हास्य होतं. याचा अर्थ काय, तर हे माणसं भाडोत्री नाही, हे माणसं बळजबरी आणलेले नाही, तर ही माणसं बहुजन हिताय आणि बहुजन सुखायच्या अर्थानं आज या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळे या देगलूरमध्ये आज खऱ्या अर्थानं दिवाळी संपन्न होत आहे असं म्हटल्यास अतिशयोक्ती होणार नाही. शेवटी हा पक्ष सोहळा, पक्षप्रवेश म्हणजे काय, आपल्याला मोटरसायकल जर चालवायची आहे तर मोटरसायकल मध्ये पेट्रोल नसलं तर किती किक मारलं तर गाडी चालू होते का? होत नाही. लाईट लागलाय, बल्ब लावलाय, किती मोठ्या व्होल्टेजचा लावला आणि इलेक्ट्रिकच नसेल तर लाईट लागतो का? लाईट लागत नाही. दिव्यामध्ये पंतीमध्ये तेल नसेल आणि वातला माचीस लावली तर दिवा पेटतो का? दिवा पेटत नाही. याचा अर्थ काय? तर याचा अर्थ हा तुमच्या माझ्या सर्व मनुष्य जन्मामध्ये आले पंतप्रधान, गरिबी हटावचा नारा देणारी मा इंदिरा गांधी, या इंदिरा गांधीला आपण आयर्न लेडी, एक लोह पुरुष जसे सरदार वल्लभभाई पटेल होते तसं एक आयर्न लेडी, एक दुर्गा म्हणून इंदिरा गांधी आपल्याला तिसरा पंतप्रधान म्हणून आठवतात. चौथे पंतप्रधान एकविसाव्या शतकात घेऊन येणारे. शेतात आमचा भाऊ जातो काम करायला, कष्ट करायला, शेतात घाम गाळायला, तो पहिले आमची भाऊजाई डोक्यावर दुरडी घेऊन, टोपलं घेऊन, त्याच्यासाठी न्याहारी घेऊन, भाकर तुकडा घेऊन शेतात जायची, पाण्याची कळशी काखत राहायची आणि म्हणायची की तुम्ही पुढं व्हा, मी भाकर घेऊन मागे येते. आता आमचा भाऊ शेतात जातो तर आमची भाऊजाई त्याला काही भाकर तुकडा घेऊन जायसाठी पुढं व्हा म्हणत नाही. तो शेतात गेला किंवा काही ढोरं वळत असला तर घरातूनच भाऊजाई फोन करते, का हो भाकर तुकडा खायला वावरातून घरी येता का मीच तुकडा घेऊन भाकर घेऊन वावरात येऊ? तिकडून हाल्या हाल्या करणारा आमचा भाऊ आता हॅलो हॅलो म्हणत बायकोशी गुलू गुलू बोलायला लागला. ही क्रांती कोणी केली? तर ही क्रांती राजीव गांधींनी केली. आज तुमच्या माझ्या सगळ्यांच्या खिशात जो मोबाईल आहे, जे कॉम्प्युटर आहे, जो एकविसाव्या शतकात आपल्याला इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीतून घेऊन आला, जो सत्ताच्या विकेंद्रीकरणातून पंचायत राजच्या माध्यमातून आला, ते राजीव गांधी आपले पंतप्रधान होते. दरम्यानच्या काळात भारतीय जनता पक्षाचे पंतप्रधान सत्तेवर आले. त्यांच्याशी आमचे खूप वैयक्तिक वैचारिक मतभेद आहेत. मात्र अटल बिहारी वाजपेयी नावाचा पंतप्रधान म्हटल्यानंतर त्या माणसाला बद्दल अपशब्द आपण कोणीच काढू शकत नाही. कारण काय, तर अटल बिहारी वाजपेयी सभ्य आणि सुसंस्कृत राजकारणी म्हणून त्यांची देखील ओळख आहे, त्यांची देखील नोंद आहे. त्यामुळे विचार पटत नसले तरी अटल बिहारी वाजपेयी यांना येथे कर माझे जुळती म्हणण्याकरता एक भारतीय नागरिक म्हणून कुठली अडचण तुम्हाला मला नाही. नंतर मनमोहन सिंग नावाचा पंतप्रधान झाले. त्या मनमोहन सिंग साहेबांनी काय केलं तर कापसाचा भाव दहा हजारापर्यंत नेला. मनमोहन सिंग साहेबांना काय केलं तर सोयाबीनही सात आठ हजार रुपयांपर्यंत नेलं. मनमोहन सिंग साहेबांना काय केलं, मजुराची मजुरी वाढवली, माणसाचं शेतकऱ्याचं उत्पन्न वाढवलं, शिकलेल्या तरुणांना नोकऱ्या दिल्या आणि नोकऱ्या भारतातच दिल्या नाही तर.